सन 1988मध्ये सुरू करण्यात आलेल्या लाडशाखीय वाणी समाज सन्मित्र मंडळातर्फे समाजातील गरजवंतांना आधार देण्याचं काम सलग 35 वर्षांपासून सुरू आहे. या मंडळाच्या 36व्या वर्धापन दिनानिमित्त जागतिक आरोग्य दिनाचं औचित्य साधून सर्व रोग निदान व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सन्मित्र मंडळाचे अध्यक्ष गिरीश महाजन, सचिव सचिन बागड व वैद्यकीय समिती प्रमुख भूषण सोंजे, उपसमिती प्रमुख जितेंद्र येवले, गणेश येवले यांनी पत्रकार परिषदेत दिली. या शिबिराविषयी अधिक माहिती देताना मंडळाचे अध्यक्ष गिरीश महाजन म्हणाले की गेल्या 11 वर्षांपासून संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्तानं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. या वर्धापन दिनाला रविवारी दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत नाशिकमधील प्रसिद्ध डॉक्टरांच्या सहकार्यानं सर्व रोग निदान शिबिर आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये हृदयविकार तसंच मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर पंकज राणे, मेंदू तसंच मणकेविकार तज्ज्ञ doctor Amit Yewale, physician doctor Rahul Yewale, मूत्रविकार तज्ज्ञ डॉक्टर किशोर वाणी, सांधेबदल शस्त्रक्रिया तज्ज्ञ doctor Vijay Kakatkar, doctor Vikrant Kakatkar, doctor Utkarsha Kakatkar, doctor Satyajit Sonje, मेंदू तसंच मणकेविकार तज्ज्ञ डॉक्टर आनंद दिवान, प्रसूती तसंच अतिदक्षता तज्ज्ञ डॉक्टर मकरंद राणे, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ डॉक्टर उमेश मराठे, हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर सुरेश पाटील, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर शीतल येवले, मूळव्याध तसंच पोटविकार तज्ज्ञ डॉक्टर उमेश येवलेकर, त्वचारोग तज्ज्ञ doctor Sachin Yewale, plastic surgeon doctor Kiran Nerkar, नेत्रविकार तज्ज्ञ doctor Abhijit Ramole, doctor Tushar Chhajed, physiotherapist doctor Meenal Kotkar, doctor Anchal Dinani, आयुर्वेदाचार्य doctor Aparna Raut या तज्ज्ञांचा समावेश तसंच सल्ला मोफत असणार आहे. त्याचप्रमाणे रक्तातील साखरेची तपासणी, उच्च रक्तदाब, रक्तातील ऑक्सिजनचं प्रमाण, हाडांची ठिसूळता, रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण, रक्तातील 3 महिन्यांची साखरेची तपासणी, युरिक ॲसिड, थायरॉईड तपासणी, ECG अशा विविध प्रकारच्या तपासण्याही विनामूल्य करण्यात येणार आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रक्तदान श्रेष्ठदान समजून जास्तीत जास्त रक्त संकलनाचं कार्यही हाती घेण्यात आलं आहे. वैद्यकीय समिती प्रमुख भूषण सोंजे म्हणाले की सर्व रोग निदान शिबिर हे सर्वांसाठी विनामूल्य असून त्याची नावनोंदणी आवश्यक आहे. 7 एप्रिल 2024 रोजी होणाऱ्या रक्तदान तसंच सर्व रोग निदान शिबिरासाठी सर्व समाजातील जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी होण्याचं आवाहन मंडळाचे उपाध्यक्ष निलेश माकर, प्रशांत शिरोडे, अतुल देशमुख, जितेंद्र येवले, गणेश येवला, चंद्रकांत येवला, अमोल मुसळे, सचिन राणे, रुपेश वरखेडे, राहुल ब्राह्मणकर यांनी केलं आहे.
एप्रिल 2024 रविवारी सन्मित लाडशाखीय वाणी समाज सन्मित्र मंडळ नाशिक व Lions Club of Nashik Royals यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. या शिबिरात 22 डॉक्टरांचा समावेश आहे व नाशिकातील 8 नामवंत हॉस्पिटलचा पण समावेश यामध्ये आहे. या शिबिरामध्ये 5400 रुपयाच्या तपासण्या मोफत ठेवलेला आहे व जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांचा सल्ला पण या शिबिरात मोफत ठेवलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी या शिबिराचा फायदा घ्यावा व जास्तीत जास्त रक्तदानासाठी यावे हे सन्मित्र मंडळाकडून मी समिती प्रमुख व पूर्ण मंडळाच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद.
Kiran Aher, news today, Nashik.